नमस्कार, आज आपण भेंडीच्या सोल्याची आमटी बनवूया. याला भेंडवणीसुद्धा म्हणतात. ते कशा पद्धतीने बनवायचं ते आपण बघू. या भेंडी अशी पाहिजे आपल्याला, जास्त कवळी नाही घ्यायची, थोडीशी निब्बर झालेलीच पाहिजे. त्यामधले बिया काढून घ्यायच्या, अशी सोलून घ्यायची ती. त्यासाठी आपल्याला दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच अद्रक, दोन कांदे, तीन इंच खोबऱ्याचा तुकडा. कांदा आणि खोबरं गॅसवर भाजून घेतलं. दोन चमचे मसाला. मसाला आपल्याकडे जो आहे तो आपण वापरू शकतो. इथे मी महाराजा मसाला घेतलेला आहे, गरम मसाला. आता हा पूर्ण मसाला आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचा. कोथिंबीरही घेतलेली आहे त्यामध्ये. आणि या भेंडीच्या सोल्याला छान धुवून घ्यायचं, चाळणीमध्ये टाकायचं. पाणी निथळल्यानंतर याला छान भाजून घ्यायचं. थोडंसं गरम झालं की नंतर त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं. आता आपण तुरीचे सोले भाजतो त्याच पद्धतीने याला भाजून घ्यायचं. या भेंडीच्या सोल्याची आमटी खूप छान लागते, भाकरीसोबत, भातासोबत खूप मस्त लागते. तुम्हीही करून बघा आणि कशी झाली ते सांगा. याच पद्धतीने याला सारखं हलवून भाजून घ्यायचं. हे आता भाजलेलं आहे, याला आपण थंड होण्यासाठी ठेवू. थंड झाल्यानंतर याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं किंवा पाट्यावरही वाटायचं. आता आपण फोडणी देऊया. तेल तापायला ठेवलं. तेल आपल्या आवश्यकतेनुसार टाकायचं. इथे मी मोठ्या चमच्याने अर्धा चमचा तेल टाकलेला आहे. तेल तापल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकलेत. बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून याला आता छान हलवून घ्यायचं. टोमॅटोला थोडंसं मऊ होऊ द्यायचं. नंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची आणि लाल तिखटही टाकायचं. मी दोन चमचे लाल तिखट टाकलं, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि वाटलेला मसालाही टाकायचा. आता याला छान हलवून घ्यायचं आणि कमी गॅसवर या मसाल्याला छान परतू द्यायचं. मसाला थोडासा परतला की त्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटला का त्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते पाणी या मसाल्यामध्ये टाकायचं. आता परत याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे मसाला आपला एकदम छान परततो. मसाला आता छान परतला की आपण भेंडीचे सोल्याला छान मिक्सरमधून वाटलेला आहे ते टाकायचं आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं. याला जास्तही पातळ नाही करायचं, थोडंसं घट्टच राहू द्यायचं.
आता यामध्ये परत आपण थोडंसं पाणी टाकू. मी दोन ग्लास पाणी वापरलेलं आहे इथे. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. याला एक वेळेस सारखं हलवून कमी गॅसवर याला एक उकळी आणायची. याच पद्धतीने आता आपली भेंडीच्या सोल्याची आमटी किंवा भेंडवणी तयार झालेला आहे. हे भाकरीसोबत भातासोबत खूप छान लागतं. तुम्हीही करून बघा आणि कसं झालं ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.